नितीन गडकरींच्या लोकसभा यात्रेत देवेंद्र फडणवीसही सहभागी. फडणवीसांच्या मतदारसंघातून निघाली गडकरींची रॅली. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेसाठी नारायण राणेंची उमेदवारी जवळपास निश्चित. मतदारसंघात कामाला लागण्याचे पक्षश्रेष्ठींचे आदेश. नाशिकचे शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे बंड करण्याच्या तयारीत. छगन भुजबळांना उमेदवारी जाहीर झाल्यास गोडसे अपक्ष उमेदवारीची घोषणा करण्याची शक्यता. सतरा रुपयांची साडी देऊन मेळघाटाची इज्जत घालवली, बच्चू कडूंची राणा दाम्पत्यांवर सडकून टीका. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदींचा आज उत्तराखंड आणि राजस्थानमध्ये प्रचाराचा धडाका, तर अमित शहा कर्नाटकामध्ये घेणार महत्त्वाच्या बैठका. सुशांत सिंग राजपूत प्रकरणी समीर वानखेडे यांना मोठा दिलासा. दहा एप्रिलपर्यंत कार्यवाही करू नका, मुंबई हायकोर्टाचे एनसीपीला आदेश. वर्ध्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे शरद पवारांच्या उपस्थितीत करणार उमेदवारी अर्ज दाखल. यावेळी वर्ध्यामध्ये भव्य अशा रॅलीचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटलांना उमेदवारी जाहीर. महाविकास आघाडी आणि वंचितमधील तणाव वाढला. खासदार नवनीत राणा भाजपमध्ये तर आमदार रवी राणा कुठे, बच्चू कडूंचा सवाल. तर खासदार नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीत दोन लाख मतांनी पराभव करू, बच्चू कडूंचं वक्तव्य. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.